समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील भोसरे येथील ग्रामदैवत श्री हनुमान देवावर प्रत्येक ग्रामस्थांची नितांत श्रद्धा आहे. त्यामुळे गावच्या यात्रेसाठी प्रत्येकजण आवर्जून हजेरी लावत असतो. नुसती हजेरी न लावता पद प्रतिष्ठा विसरून उपजिल्हाधिकारी पदावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांपासून गावातील वकील, डॉक्टर आणि इतर क्षेत्रातील मान्यवरांनी रथ मिरवणुकीसमोर ढोल लेझिमच्या तालावर ठेका धरला होता. भोसरे येथील ग्रामदैवत श्री हनुमान रथोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी नऊ वाजता रवींद्र कुलकर्णी आणि जयंत कुलकर्णी यांनी मंत्रपठण आणि पूजन केले. यावेळी ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, सरसेनापती प्रतापराव गुजर, महिला बचत गट पदाधिकारी यांच्या हस्ते रथाचं पूजन करण्यात आलं. यावेळी गावातील सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे सर्व पदाधिकारी तसेच मान्यवर भूमिपुत्र उपस्थित होते. हनुमानच्या जयघोषात गुलालाची उधळण करत ढोल तासांच्या संपूर्ण गावातून मूर्तीची भक्तिमय वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. रथमार्गावर ठिकठिकाणी रांगोळी काढली होती. ग्रामस्थांनी भक्तांनी नारळाचं तोरण, पैशाचा माळा रथावर अर्पण करण्यात आला. रथयात्रा मारुतीच्या मंदिराला प्रदक्षिणा घालून विठ्ठल रुक्मिणी मंदिर पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर चौकातून अण्णाभाऊ साठे चौक, शिवशक्ती चौक, एस टी स्टँड, गणेश चौक, मोती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, आदर्श नगर, एकता चौक मार्गे रथमिरवणूक पुन्हा हनुमान मंदिरात आली. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, शिवाजीराव सर्वगोड, वडूज शहर भाजप अध्यक्ष प्रदीप शेटे, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर आदींसह मान्यवरांनी भेट दिली. रात्री दहा वाजता रथोत्सवाची सांगता झाली. चालू वर्षी रथावर सदोतीस लाख चोपन्न हजार सहाशे शहाण्णव रुपयांची देणगी जमा झाली. देणगी रकमेत मागील वर्षांपेक्षा पाच लाख छत्तीस हजार पाचशे अठरा रुपयांची वाढ झाली. दरम्यान कोकराळे येथे श्री हनुमान रथ मिरवणूक आणि यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
बाबासाहेब तात्याबा जाधव. किती? संजय मान ट्रस्टचे सचिव आनंद संजय आनंदराव जाधव यांच्या हस्ते होते. या आपल्या महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व, खटाव मानचा स्वाभिमान आणि सर्व गावकऱ्यांशी नाळ असलेले आदरणीय मंत्री महोदय माननीय श्री जयकुमार गोरेभाऊ, आपलं मनपूर्वक स्वागत. या महाराष्ट्र राज्याची धुरा समाज कल ग्राम विकास मंत्री म्हणून जे यथार्थपणे सांभाळत आहेत, खटाव मानचा मानबिंदू ठरलेले आपल्या सगळ्या या गावचा जो मानबिंदू आहे, या गावचा जो काय ऐतिहासिक वारसा असलेले गाव, भक्तीमध्ये भक्ती संप्रदायामध्ये परमोच्च क्षणाचं मानकरी असलेले गाव आणि ह्या गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही भाऊ इथं उपस्थित राहिला. बराच वेळ ही सगळी मंडळी आपली मनापासून वाट बघत होती. त्यांच्यासोबत आलेले त्यांचे राजकीय क्षेत्रातील सर्व सहकारी, आम्ही भोसरेकर आपल्या मनापासून धन्यवाद देतो. मी हो बोलल्यानंतर करतो. हो हो प्रथम मी विनंती करणार आहे की श्रीफळ वाढवून आमच्या सर्व भूमिपुत्र गावचे जे काही सर्व अधिकारी, पदाधिकारी, सर्व क्षेत्रातील असलेले सर्व मान्य.
पाचशे रुपये. सुरेश दादा सावंत, सुरेश दादा सावंत तिच्या रथास दोनशे रुपये. तानाजी अर्जुन कदम रेवंदरवाडी यांच्याकडून रथास पन्नास रुपये. अंबादेव रघुनाथ गायकवाड, आप्पासो रघुनाथ गायकवाड यांच्याकडून पारितोषिक येतात पाचशे दोन रुपये. आप्पासो रघुनाथ गायकवाड यांच्याकडून पाचशे दोन रुपये. सूर्यांश मनोज सावंत.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सोमनाथ काळे, भोसरे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.